आठवला तर मी सर्वसाधारणपणे ग्रामपंचायत सदस्य 20 वर्षापूर्वी जरी झालो असलो तरी मला संधी खरी मिळाली ती मी या ठिकाणी मंगरूळ गावचा सरपंच झाल्यानंतर. मी 2-3 वर्षामध्ये ज्या पद्धतीनं काम केलं त्यामध्ये मी आमचं सर्वांचं या ठिकाणी धोंडीबा शेठ पिंगट असतील किंवा सोपानशेठ कदम असतील यांनी या ठिकाणी उल्लेख केला की आमच्या पाठीमागे एक जी शक्ती आहे, परमेश्वराच्या नंतरची शक्ती आमचे आई आणि वडील. त्या आई आणि वडिलांच्या आशीर्वादानं त्यांनी घेतलेलं आमच्याकरता जे कष्ट आहेत त्या कष्टाच्या जोरावर आम्हाला जे आज जे बळ मिळते ते त्यांनी घेतलेल्या कष्टाच्या जोरावर आम्ही आजही संभाजीशेठ विशेष सांगतो की जरी मी पुणे जिल्हा दूध उत्पादक संघाचा चेअरमन असलो, आपण जर आता नवीन युगातले पुढारी बघितले, आता मी नवीन युगातलाच येत असा, परंतु मी इतकं ग्रासरूटमध्ये म्हणजे घरच्या कामाच्या संदर्भात सांगतोय, मी पक्षासंदर्भात विशेष मेहनत न घेतलेला कार्यकर्ता आहे. कारण मी 6-7 वर्षापासून राजकीय जीवनामध्ये खरी मी सरपंच झाल्यावर सुरुवात झाली, परंतु खरं जे बळ आम्हाला मिळालं ते आमच्या आईवडिलांपासून मिळालं. धोंडीबा शेठने या ठिकाणी उल्लेख केला, मला ज्याविषयी अतिशय गर्व आहे की माझे 2 भाऊ आहेत, ज्ञानेश्वर आणि संपत, यांचासुद्धा मला जे मार्गदर्शन मी नेहमी सर्वांना अगदी गर्वाने सांगत असतो, मला त्यामध्ये कुठलेही कमीपणा नाही की दोघे भाऊ हे माझे धाकटे भाऊ नसून ते मला गुरुस्थानी आहेत. कारण मी मंगरूळचा सरपंच नंतर झालो, ते बाहेर त्यांना प्रशासकीय नोकरीमध्ये त्यांनी.